आणि महत्त्वाची बातमी आहे, चाकणमधील दिवसेंदिवस वाढत चाललेली वाहतूक कोंडी आता जागतिक पातळीवरती पोहोचली आहे. स्थानिक नागरिक, कामगार, विद्यार्थी, व्यापारी, रुग्ण, डॉक्टर, उद्योजक आणि प्रवासी या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न ठरलाय ती म्हणजे वाहतूक कोंडी. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी चाकण इथल्या आझाद हिंद मंडळानं अनोखा असा जिवंत देखावा सादर केला. मंडळानं सत्तर वर्षांच्या परंपरेतनं यंदा सामाजिक भान जोपासत वाहतूक कोंडी हा विषय घेऊन आकर्षक देखावा उभारला. पुणे नाशिक महामार्ग, चाकण तळेगाव, चाकण शिक्रापूर महामार्गावरील तीव्र वाहतूक कोंडीची वस्तुस्थिती दाखवण्यात आली आहे.
कुटुंबांची काय अवस्था झाली, व्यवसायांची काय अवस्था झाली, आपण तुमच्यावर पण येऊ शकते. या लोकशाहीमध्ये लोकशाहीचे, सरकारचे मालक असलेले आपण लोक, जोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपण मालक आहोत तोपर्यंत या प्रश्नाचं उत्तर मिळणारच नाही.
यामध्ये जर ही समस्या अशीच राहिली तर दोन हजार पंचवीस मध्ये परिस्थिती किती भयानक होऊ शकते असं चित्रण केलेलं आहे. आणि या देखाव्यात स्थानिक कलाकारांनी अभिनय सादर केलाय. वाहतूक मुक्त चाकण झाला पाहिजे हा संदेश यावेळेला देण्यात आलाय.
या सरकारला, या मंत्र्यांना प्रश्न विचारणारं एकमेव हत्यार आहे आंदोलन. आणि या आंदोलनासाठी आपल्याला हात झटकून उभं राहिलं पाहिजे. या पक्षांचे झेंडे खांद्यावर घेऊन आपण नेत्यांच्या पायाखाली जे लोळतोय ना ते पहिलं बंद करायला लागेल आणि भारताचा झेंडा हातात घेऊन आंदोलनाला उभं राहायला लागेल, तरच हा प्रश्न सुटेल.